Beed जिल्ह्यात गुन्हेगारीचं सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. किरकोळ वादातून होणाऱ्या मारहाणीच्या घटना, कौटुंबिक कलहातून होणाऱ्या हत्या, लाठ्या काठ्या, कोयते, सत्तूर यासारख्या घातक शस्त्रांचा सर्रास वापर हे आता बीडकरांसाठी नवीन राहिलेलं नाहीये. दरम्यान परळी तालुक्यातील हेळंब गावात घडलेल्या एका थरारक घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. भावकीतील लोकांनी एकाच कुटुंबावर घरात घुसून जीवघेणा हल्ला चढवला. वडिलांसह तीन मुलांना लाटाकाठ्यांनी बेदम मारहाण केली आणि एवढ्यावरच न थांबता त्या कुटुंबातील एका मुलीला विष पाजण्याचा धक्कादायक प्रकार सुद्धा घडला. ही मारहाण इतकी अमानुष होती की पीडित वडील आणि त्यांची मुलं बेशुद्ध पडली, तर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेचा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सध्या समोर आला असून त्यात 4-5 जण वासुदेव विक्रम आंधळे यांना निर्दयीपणे मारहाण करताना दिसतात. वडिलांना वाचवण्यासाठी मध्ये पडलेली मुलगी देखील या हल्लेखोरांच्या रागाचा बळी ठरली आहे. तिच्या किंकाळ्यांनी संपूर्ण गाव हादरलं. वासुदेव आंधळे यांनी सांगितलं की ज्यांनी आम्हाला मारहाण केली त्यांच्यावर मी यापूर्वी छेडछाड आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केला होता. तो केस मागे घे नाही तर जीवे मारू असं म्हणत त्यांनी माझ्या घरात घुसून कुऱ्हाडीचा दांडा, काठ्या वापरून माझ्यावर आणि माझ्या मुलांवर हल्ला केला. एका मुलीला बेदम मारहाण केली आणि दुसऱ्या मुलीला विष पाजलं. गावकऱ्यांनी आम्हाला कसंबसं वाचवून दवाखान्यात दाखल केलं, पण पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ केली. आम्ही SP कार्यालयात गेलो तर अंबाजोगाईला जा असं सांगण्यात आलं. न्यायासाठी भटकंती करणाऱ्या या कुटुंबानं अखेर थेट पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे आर्त हाक दिली, आम्हाला न्याय द्या. दरम्यान beed शहरातही गुंडांच्या दहशतीचा कहर कायम आहे. शहरातील एका हॉटेलवर किरकोळ वादातून 5 जणांच्या टोळक्यानं हल्ला केला. लोखंडी रॉड आणि दांडक्यांनी हॉटेल कामगारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला, ज्यात त्याचा पाय फ्रॅक्चर झालाय. या प्रकरणात करण पवार, दिलीप पवार आणि अभिषेक खाडे या तिघांविरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे सर्व आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून याआधीही त्यांनी परिसरात दहशत माजवली होती. Beed जिल्ह्यात वाढत्या हिंसाचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं सावट गडद झालंय. सतत होणाऱ्या या घटनांनी कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनानं आता ठोस आणि कठोर पावलं उचलावीत अशी मागणी जिल्हाभरातून होतीये. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.